नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मस्त मसालेदार व चटकदार कॉर्न चाटची रेसिपी. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चीज बटर कॉर्न आणि मसाला स्वीट कॉर्न चाटची रेसिपी दाखवणार आहे. या रेसिपी बनवायला अतिशय सोप्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग कृतीकडे वळूया. इथे मी दोन वाट्या मक्याचे दाणे घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये हे मक्याचे दाणे मी घालून घेते. त्यात आपण ना थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आता आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि पाच ते सात मिनिटं आहे ना झाकण ठेवून आपण ना मके उकडून घेऊ. आता आपली सात मिनिटं झालेली आहे. आपले मक्याचे दाणे छान असे शिजलेले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपण बनवणार आहोत चीज बटर कॉर्न चाट. त्यासाठी एक चमचा आपण बटर घेणार आहोत, उकडलेले मक्याचे दाणे, black pepper, oregano powder, chilli flakes आणि एक चमचा मेयोनीज. हे आपण ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यात चीज किसून टाकूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपला चीज बटर कॉर्न चाट तयार आहे. आता आपण बनवणार आहोत मसाला स्वीट कॉर्न चाट. आता एक चमचा बटर घेऊया, एक वाटी मक्याचे दाणे, लाल मिरची powder, black pepper powder, chaat masala. हे आपण ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपलं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपलं आहे ना मसाला स्वीट कॉर्न तयार आहे. चीज बटर कॉर्न व मसाला स्वीट कॉर्न चाट तयार आहे.